पोळल बघा मला. इकडच्या बाजूला की मग प्रेस करायचं.
गोल आहे का बघ खाली.
गोल आहे एकदम भारी, लय भारी बसवलं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तर आमचं. चालू आहे चुडं बसवायचं. सकाळ सकाळ चुली तयार आहे म्हटलं चुडं बसवून घ्या. स्वयंपाक चालू आहे घरामध्ये, सगळं झालं, फक्त पोळ्या बनवायच्या राहिल्यात आता. आणि गॅसवर बसवायचं म्हटलं का जमत नाही व्यवस्थित, मोठा जाळ राहतो. आरावर कसं थोडंसं इकडं तिकडं जरा धरलं का लगेच चुडं पगळते बाजूला. ऊसाचं कांड भेटेल का? दोन चार लोंब्या. बघा मैत्रिणीनं कसं चुडं छान बसवली ती यांनी, आणि पहिल्यांदाच बसवली, तिला भारी बसवली यांनी. पहिल्यांदा बसवले चुडं पाटलं आणि एकदम गोल गरगरीत बसवले, एकदम भारी दिसायले. थोडासा आर आहे म्हणलं बसून घ्यावं, परत आर इजला चुलीतलं तर गॅसवर काय व्यवस्थित बसवायला जमत नाही आणि मला तर जमतच नाही बसवायला. आणि बसवायला लागलं तरी दुसरे माझ्या हातात, मला भीती वाटते पहिल्यापासूनच, काय माहिती भीती वाटते थोडं बसवताना, भाजते चटकं बसते ती. आणि आज त्यांनी बसवले, म्हटलं मला बसवा सकाळ सकाळ. आणि बायकांची स्वयंपाक चालू असते, तीच प्रत्येकाचा सणाचा दिवस आहे आज, स्वयंपाक राडा असतोय. मग कुठं जायचं म्हटलं सकाळ सकाळ, त्यापेक्षा तुम्ही बसवा की. पण यांचं म्हणणं होतं की मला जमल का नाही, म्हटलं बघूया जमलं तर ट्राय करायला काय हरकत आहे. पण छान बसवले, भारी. मला स्वयंपाक पोळ्याचा वाऱ्याने गॅस अजिबात राहीना झाला आहे बघा, फडफड फडफड फड करायला लागलं. सगळं स्वयंपाक झाला, फक्त पोळ्या राहिल्या होत्या. इकडं कटाची आमटी बनवते. तर माझं आत्ताच घरातलं सगळं घरातलं सगळं उरकलं आणि आता खण पुजून घेतले. घरातल्या देवाला ओवसायचं झालं आणि किचनवर असा राडा पडला आहे. किचनवरचं काम तसंच आहे, भांडे वगैरे पडले, स्वयंपाक फक्त झाला आहे, कपडे स्वयंपाक झाला आहे, खण पुजून झाले, घरातल्या देवाला ओवशिले. आणि आत्ता जाणार आहे राम मंदिरात. राम मंदिरात तर आज भरपूर गर्दी असते आणि बऱ्याच बायका तिथे येते त्या राम मंदिरात. जवळच आहे, दहा मिनटात जाते रिक्षाने. चला तर आता मी राम मंदिरात निघाले. सगळी तयारी माझी झाली आणि रिक्षातनं जायचं आहे, बाहेर जायचं आहे म्हटल्यावर सुगडं व्यवस्थित न्यावी लागते ती पूजेचं सामान वगैरे. चला तर घरातलं आटपलं आहे आता, आता जायचं आहे मंदिरात. तर जमलं तर तिथला व्हिडिओ नक्की टाकीन. हे बघा मी आले आत्ता, पण किती गर्दी आहे, लांबच लांब रांग लागली आहे.
भरपूर गर्दी असते आणि सकाळी लय लवकर चालू असते. आज काहीतरी नऊ वाजल्यापासून मुहूर्त होता वाटतं ओवसायचं. भरपूर गर्दी होते आणि आजूबाजूच्या सगळ्या बायका इथं ओवसायला येतात त्या बाहेरगावच्या. आम्हाला जवळच पडते, काही लांब नाही जास्त. हे बघा, छोटंसं मंदिर आहे. ओवसून साईडला जेवणाची सोय केली आहे. महाप्रसाद असतो इथं. राम सीता लक्ष्मणाचं मंदिर आहे दोन्ही राम सीताचं. हे बघा, भरपूर गर्दी असते आणि प्रत्येक वर्षी मी इथंच येते ओवसायला. इकडं रामाचे बॅनर लावले, भारी वाटते. आत्ताच आले मी इथं. हे बघा, तर माझ्या पाठीमागं पाच मिनिटं थांबले, एवढी गर्दी आहे. पूर्ण ते झाडाखाली पाचच मिनिटात यायला लाईन लागली. तर माझा किती वेळ नंबर लागलेला काय माहिती आहे. बघा, अजून मंदिर लांब आहे अजून. आणि इथं भजनी मंडळ आहे, भजन चालू आहे. प्रत्येक गावची भजनी मंडळ येते, ते ज्यांची इच्छा असेल त्यांनी इथं येऊन गाव गायन चालू असतं त्यांचं. तबलावादक, पेटीवादक असं येते ते ज्यांना आवड आहे त्यांना आजूबाजूच्या गावचे. आटक्याचे पण आले तिथं भजनी मंडळ दिसते, ते आहेत थोडेसे ओळखीचे. चला आता व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा, भरपूर गर्दी आहे आणि बायकांचं इथं ओवसा मांडून पाच सुवासनी ओटीमध्ये घालतात. तर त्यांचं ओवसा मांडायचं चालू आहे. मी घरातच ओवसा मांडला, कारण बघा इथं किती गर्दी, भरपूर गर्दी आहे. त्याच्यामुळं मी आज घरीच ओवसा मांडला आणि ते मंदिरात पण आज मला येण्यासाठी लेट झालं, त्याच्यामुळं म्हणलं नकोच गर्दीमध्ये. लवकर आलं तर एवढी गर्दी नाही राहत. आज एक वाजला मला असं यायला इथं, त्याच्यामुळं मग मी घरीच आज ओवसा पूजन केलं आणि घरीच ओटीमध्ये घेणार आहे सुवासनी पाच बोलून. चला मग असाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा.
हॅलो हॅलो हॅलो. निवेदन आहे सर्व महिलांना, आपापले दागिने सांभाळायचे आहेत. गर्दी जरा झालेली आहे थोडी, सर्वांनी लक्ष द्या.
Hello hello हॅलो
आता बसले. तिकडे पुढे चला की बघू.
हॅलो.